नमस्कार, मी Gayatri Kulkarni पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीनं सहज बनवता येईल अशी सिताफळ रबडी बनवणार आहोत. सध्या सीताफळाचं सीझन सुरू आहे, तर या पद्धतीची रबडी तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. दिसता क्षणी लक्षात येते अगदी मस्त अशी ही रबडी झाली आहे, दाटसर आणि चवीला पण खूप छान झालेली आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलंय, तेही बघायचे. चला तर मग ही रबडी कशी बनवायची ती बघूयात. येथे मी फुल क्रीम दूध पावशेर घेतलेला आहे. रबडी किती बनवायची त्या हिशोबाने घ्या. मी येथे दोन व्यक्तीसाठी रबडी बनवणार आहे, त्या हिशोबाने दूध घेतले. दोन मोठे चमचे दूध पावडर घेतली आहे. दूध पावडर दोन प्रकारची असते, एक म्हशीच्या दुधाची आणि एक गाईच्या दुधाची. शक्यतो येथे म्हशीच्या दुधाचीच दूध पावडर आपल्याला वापरायची आहे, म्हणजे ती पांढरी असते, पण माझ्याकडे नसल्यामुळे मी येथे गाईच्या दुधाची दूध पावडर घेतली आहे. यातलंच काहीसं दूध दूध पावडरमध्ये घालून दूध पावडर एकत्र करून बाजूला ठेवून दिली आहे. त्याचसोबत दहा बारा केशर काड्या दुधामध्ये भिजवून ठेवल्यात. बाकीचं दूध मंद आचेवरती सात ते आठ मिनिटं व्यवस्थित उकळून आटवून घेतले. आटल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत दुधामध्ये कालवलेली दूध पावडर. मी जी दूध पावडर वापरली त्याच्यामुळे रबडीला थोडासा पिवळसर रंग आलाय. जर तुम्ही म्हशीच्या दुधाची दूध पावडर वापरली तर रबडीला अगदी पांढरा शुभ्र असा रंग येतो. दूध चांगलं दाट झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ज्या केशर काड्या भिजत घातल्या होत्या त्या टाकूयात. परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. हे दूध जितकं होईल तितकं आपल्याला दाट करायचंय, त्याच्याशिवाय रबडी चवीला छान लागत नाही. सध्या सीताफळाचं सीझन आहे, तर या पद्धतीची रबडी तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. त्यानंतर याच्यामध्ये आपण टाकले ड्रायफ्रूट, साखर. साखर टाकल्यानंतर दूध थोडंसं पातळ होतं, त्यामुळे मंद आचेवरती परत एकदा चांगली दाट अशी रबडी करून घ्यायची आहे. या पद्धतीने आपली रबडी तयार आहे. पूर्णपणे थंड करून घेऊयात. कधीही फळाची रबडी बनवताना पहिल्यांदा रबडी तयार करून घ्या आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच त्याच्यामध्ये फळाचा गर टाकायचा आहे, नाहीतर मग जी आपली रबडी आहे ती फुटू शकते किंवा खराब होऊ शकते. येथे मी पावशेर दुधासाठी एक सीताफळ घेतले. माझ्याकडे जे सीताफळ होतं ते गोड होतं आणि विशेष म्हणजे त्याच्यामध्ये बियासुद्धा कमी प्रमाणात होत्या, गर भरपूर होता. सुरुवातीला सीताफळातील सगळा गर काढून घ्यायचा आहे. एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्या आणि याच्यातल्या सगळ्या बिया चमच्याच्या साहाय्याने वेगळ्या करून घेऊयात. त्यानंतर सगळ्या बिया हाताने बाजूला करूयात. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा तयार गर टाकून अगदी बारीक असा वाटून घ्यायचा आहे. एकसारखा आणि एकजीव व्हायला हवा. ही रबडी चवीला छानच लागते, तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. बारीक केलेला गर थंड झालेल्या रबडीमध्ये टाकायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, पूर्ण थंड झाल्याशिवाय सीताफळाचा गर रबडीमध्ये टाकू नका. सीताफळाचा गर रबडीमध्ये टाकल्यानंतर एकसारखं ढवळायचे आणि व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. एकत्र केल्यानंतर तुम्ही याचा दाटपणा बघा, खूपच छान झाली आहे आणि चवीला सुद्धा खूप सुंदर लागते. तयार सिताफळ रबडी एखाद्या काचेच्या बाउलमध्ये ओतून फ्रीजमध्ये ठेवून द्या. दोन तीन तासांनी खायला घ्या. ही रबडी फ्रीजमध्ये न ठेवता खाल्ली तरीही छानच लागते, पण फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर अजूनच त्याला दाटपणा येतो आणि चवीला अतिशय सुंदर अशी होते. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद.